Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नांदेड धाराशिव येथील शेतकऱ्यांची जेसीबी मशीन भाड्याने घेऊन ते सासवड येथील नव्याने होणाऱ्या विमानतळ कामाकरिता लावतो असे म्हणून शेतकऱ्यांशी करारनामा करून घेऊन त्या जेसीबी वाहनांची विक्री करणाऱ्या टोळीचा सुपा पोलीस स्टेशनने पर्दाफाश केलाय. बालाजी गोविंदराव गादेवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सुपा पोलीस स्टेशन येथे दिनांक 6/1/2026 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 1/2026 भारतीय न्याय संहिता 338, 336, 398, 4, 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. शेतकरी बालाजी गोविंदराव गादेवाड यांच्याबरोबरच शेतकरी अनिल शिवाजी वरखडे, बाबूराव आणि आप्पाराव पांढरे यांच्याशी आरोपी यांनी 100 रुपयाचे स्टॅम्पवरती करार करून त्यांना तुमच्या जेसीबी वाहन सासवड येथील नव्याने होणाऱ्या विमानतळाच्या कामावर लावतो असे म्हणून सदरचे काम हे आमचे बीजी कन्स्ट्रक्शन कंपनीला मिळाले आहे. आम्ही तुमचे जेसीबी वाहन घेऊन जाऊन प्रति महिना 1 लाख रुपये प्रमाणे भाडे देतो असे सांगून आरोपी अजय संतोष चव्हाण राहणार सरतळे, तालुका जावळी, जिल्हा सातारा. 2 दिनेश भाऊराव मोरे राहणार इकलीबोर, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. 3 निलेश अण्णा थोरात राहणार मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. 4 तुषार शहाजी शिंदे राहणार येडशी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव यांनी फसवणूक केली आहे. आरोपी अजय संतोष चव्हाण आणि निलेश बोरात यांनी दिनेश भाऊराव मोरे, तुषार शिंदे यांच्याशी संगनमत करून डिसेंबर 2025 मध्ये शेतकऱ्यांकडून जेसीबी मशीन विक्री करण्याच्या उद्देशाने ते सुपे, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे घेऊन आले होते. पोलिसांनी त्याबाबत करारनामा तसेच आरोपी अजय चव्हाण, निलेश थोरात आणि तुषार शिंदे यांनी बनावटीकरण करून तयार केलेले बीजी कन्स्ट्रक्शन कंपनीचे बनावट कागदपत्रे तपासामध्ये हस्तगत करण्यात आली आहेत. आरोपी निलेश थोरात हा सदरच्या जेसीबी वाहनांचा विक्री करून त्याची विल्हेवाट लावित होता असे तपासामध्ये निष्पन्न झालं. तपासामध्ये धाराशिव येथील 2 ट्रॅक्टर तसेच नांदेड येथील 3 जेसीबी आरोपी निलेश थोरात यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेले आहेत. आरोपी निलेश थोरात यास अटक केली आहे. त्यास दिनांक 16/1/2026 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झाले आहे. पोलीस कस्टडीमध्ये असताना आरोपी निलेश थोरात यांनी 2 ट्रॅक्टर मांडवगण फराटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील शेतकऱ्यांना फायनान्स कंपनीचे ट्रॅक्टर असल्याचे सांगून त्याचे कागदपत्रे थोड्याच दिवसात देतो असे सांगून सदरचे ट्रॅक्टर विक्री केल्याचे तपासात निष्पन्न झालं. सुपा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 1/2026 मधील 3 जेसीबी मशीन तसेच कळंब पोलीस स्टेशन जिल्हा धाराशिव येथील गुन्हा रजिस्टर नंबर 458/2025 मधील 1 ट्रॅक्टर आणि इतर 1 ट्रॅक्टर असे एकूण 3 जेसीबी मशीन आणि 2 ट्रॅक्टर असे 77 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपितांकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जिनेश कोळी हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय संदीप सिंह गिल सो पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण माननीय गणेश बिरादार सो अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग माननीय सुदर्शन राठोड सो उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग बारामती यांच्या मार्गदर्शनाखाली सुपा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मनोज कुमार नवसरे सो पोलीस उपनिरीक्षक जिनेश कोळी, पोलीस हवालदार राहुल भाग्यवंत, पोलीस हवालदार संदीप लोंढे, पोलीस हवालदार रुपेश साळुंके, पोलीस हवालदार दत्ता धुमाळ, पोलीस हवालदार संतोष पवार, पोलीस हवालदार विशाल गजरे, पोलीस शिपाई किसन ताडगे, पोलीस शिपाई महादेव साळुंखे, पोलीस शिपाई तुषार जैनक, पोलीस शिपाई सागर वाघमोडे, पोलीस शिपाई निहाल वनवे, पोलीस शिपाई सचिन कोकणे, पोलीस शिपाई सचिन दरेकर, पोलीस शिपाई योगेश सरोदे, पोलीस शिपाई पियुष माळी, पोलीस शिपाई आदेश मवाळ यांनी केली आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.